बिग बॉस मराठीच्या घरात ज्याला बोलण्याचं भान नाही त्याला इथे स्थान नाही, असं म्हणत सुपरस्टार Riteish देशमुखने बिग बॉस मराठीच्या नव्या सीझनमधील पहिल्याच भाऊच्या धक्क्यावर निक्की तांबोळीसह इतर सदस्यांची शाळा घेताना दिसून येणार आहे. निक्की तांबोळी बिग बॉस मराठीच्या घरात अभिनेत्री वर्षा उसगावकरांचा अनादर करताना दिसून आली. त्यामुळे Riteish भाऊ निक्कीची चांगलीच शाळा घेणार आहे. Riteish देशमुख निक्कीला म्हणाला, वर्षा ताईंसोबत ज्या भाषेत तुम्ही बोलता ती भाषा मी खपवून घेणार नाही. तुमचा उद्धटपणा महाराष्ट्राच्या प्रत्येक घरात आणि प्रत्येक मराठी माणसापर्यंत पोहोचला आहे. कारण तुम्ही थेट मराठी माणसाच्या मानसिकतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करून त्या मराठी माणसाचा अपमान केलाय. Riteish पुढे म्हणाला, बिग बॉस मराठीच्या घरात ज्याला बोलायचं भान नाही त्याला इथे स्थान नाही. महाराष्ट्र ठरवणार कोण घरात आणि कोण घराबाहेर जाणार. बिग बॉस मराठीच्या ट्रॉफीवर तुमचं नाव कोरलं जाणार की नाही हे देखील मराठी माणसं ठरवणार.
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.